आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महामार्ग पोलीस केंद्र मालेगाव येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. मालेगाव. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून दिनांक एकवीस जून रोजी महामार्ग पोलीस केंद्र मालेगाव येथे योग दिन साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाचे आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदर योग शिबिरात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री तांबे यांनी योगाकरिता हजर असलेले पोलीस कर्मचारी यांना निरंतर प्राणायाम, योगासन केल्यामुळे आपले मन शांत व आपले शरीर निरोगी राहत असल्याबाबत मार्गदर्शन केले व सर्व कर्मचाऱ्यांसोबत विविध आसने व योगासने करत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. सदर आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त योग शिबिरात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी तांबे यांच्या मार्गदर्शनात A S I Vasant Mahale, police हवालदार मनोज आहेर, ऋषिकेश देवरे, सुरेश साळुंखे, पोलीस कॉन्स्टेबल गोकुळ शिलावट, नारायण करवर, हनुमान हेंबाडे, समाधान देशमुख, अमोल धोंडगे, दीपक जाधव, योगेश बोडके हजर होते. बागलाण वृत्तांतसाठी दिनेश पगारे, मालेगाव.